नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री Swami समर्थ. आता शारदीय नवरात्र म्हणजे घटस्थापना येणाऱ्या बावीस तारखेला वार सोमवार चालू होत आहे. तर शारदीय नवरात्र घटस्थापनेत आपण अखंड दिवा कसा लावावा, दिवा लावताना आपण कोणती काळजी घ्यावी, दिव्याची आपण जी वात आहे ती कोणत्या दिशेला असावी, त्याचबरोबर दिवा शांत होऊ नये म्हणून आपण कोणती काळजी घ्यावी, दिवा शांत झाला तर आपण काय करावे, बघा सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओ देत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी दिवा लावून घ्यायचा आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बघा, एकदा दिवा लावल्यानंतर तो आपल्याला हलवायचा नसतो, त्यामुळे ती जागा स्वच्छ घासून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आसन देता आलं तर अतिशय उत्तम. खाली तुमच्याकडे जर असं कापड असेल तर तुम्ही तेही करून त्याच्यावर अष्टदीप कमल काढायचं आहे. ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छान असं छोटंसं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि तेही जमत नसेल तर तुम्ही छोटीशी एक रास घालायची आहे तांदळाची. आता बघा, दिवा प्रज्वलित करताना आपण जो तांदूळ वापरतो तो तांदूळ तुटलेला फुटलेला नसावा, तो अखंड घ्यायचा आहे. म्हणजे त्या अक्षदा अक्षदा ज्या आहेत ना त्या तुम्हाला अखंड घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, दिवा प्रज्वलित करताना दिवा नक्की कोणता घ्यावा, तेल कोणतं वापरावं, तर बघा तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तो दिवा तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा. असं नाही की हा ह्यांनी हा दिवा लावलाय, त्यांनी तो ते तेल वापरलं आहे, मग माझ्याकडे ते तेलच नाही, किंवा मी घटस्थापना करतच नाही, मग मी दिवा का लावावा, तर तसं नाही. दिवा आपल्याला हा लावूनच घ्यायचा आहे, कारण तुम्ही घटस्थापना करा अगर करू नका, पण तुम्हाला नऊ दिवस अखंड दिवा तुमच्या देवघरात प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या कुळासाठी, तुमच्या सुखासाठी हा दिवा, आपल्या कुलदेवीसाठी तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही म्हणताल की आमचं घटस्थापना गावाकडे आहे, मग आम्ही इथे लावायचा का? हो, तुम्ही तुमच्या देवघरात नऊ दिवस अखंड दिवा लावायचाच आहे. आता बघा, दिवा लावताना कोणती काळजी घ्यावी, तो शांत होऊ नये म्हणून काय करावं, तर दिवा लावल्यानंतर त्याच्यात तुम्हाला एक भीमसेनी कापूर आ असतो तो त्यात तुम्हाला टाकायचा आहे. त्याने काय होतं तर दिव्याला ऑक्सिजन मिळतो आणि मग तो दिवा कायमस्वरूपी तेवत राहतो, तो शांत होत नाही. आता बऱ्याच लोकांना सवय असते की दिवा शांत झाला तर तो विजला विजला असं म्हणतात, तर तसं म्हणू नका, विजला हा शब्द वापरू नका, तर तो शांत झाला असं तुम्ही म्हणा. आणि काही लोक भीती घालतात की दिवा आता शांत झाला, मग आता काय होणार, आमचं काही होईल का, देवी आई कोपली का, तर नाही. बघा, देवी आई आपली कुलदेवी आई भगवती आपला कुळाचा आपल्या कुळाला वाढवण्यासाठी मदत करत असते, आपलं चांगलं भलं ती करत असते, मग ती आपलं वाईट का करील? वाईट होतं तर ते आपल्या कर्माने. तर असं कोणताच देव कोणाचंच वाईट करत नाही. त्याच्यामुळे दिवा जर शांत झाला तर भिवू नका, काहीही होत नाही. पण तो शांतच होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यावी, तर त्यात एक कापूर टाकायचा आहे. आता माझ्याकडे भीमसेनी कापूर नव्हता म्हणून माझ्याकडे जी वडी आहे ती मी तुम्हाला दावण्यासाठी ती त्याच्यात टाकलेली आहे. आणि जो कोणता असेल तो टाका. आता तेल कोणतं वापरायचं, तर शक्यतो मोहरीचं तेलाचा लावला तर अतिशय उत्तम. तिळाचं असेल तर तिळाचं वापरा आणि त्यातलं दोन्हीतलं नसेल तर तुम्ही जे वापरता, जे तुम्ही भाजी करता खाता ते तेल वापरलं तरी चालेल. फक्त ते तेल चांगलं पाहिजे, सात्विक पाहिजे. म्हणजे बघा आता महिलांना मासिक धर्म येतो, ते तुम्हाला तुम्ही त्याला हात लावलेला नसावं. तुम्ही सरळ एक पुडा आणा आणि तो आठ दिवस नऊ दिवस तो तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. आता बघा दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, तर दिव्याची वात पूर्व पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावी, त्याचं दक्षिण दिशेला मात्र नसावी. त्याचबरोबर दिवा लावल्यानंतरनं आपल्याला त्याची काळजी अशा पद्धतीने घ्यायची आहे. दगडी दिवा वापरला तर अतिशय उत्तम.